लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये सानिकाला आता न्यूज कळालेली असते की स्वामीनाथनच्या डिझाईन उद्याच्या उद्या कंप्लीट करायच्या आहेत. मग सानिका फोन करून कलाला सांगते की लवकरात लवकर मॅडम तुम्ही उद्याच्या उद्या डिझाईन द्या, म्हणजे स्वामीनाथनची डील कंप्लीट होईल आणि अद्वैत सर रागवणार नाहीत. आता ऑलरेडी अद्वैतनेच हे सानिकाला सांगितलेलं असल्यामुळे अद्वैतला ऑलरेडी हे माहिती असतं. आता ही कला रात्रभर जागून डिझाईन काढणार हे अद्वैतला माहिती असल्याने तिला रंगे हात पकडण्यासाठी अद्वैतने खूप मोठी युक्तीच केलेली असते. कला विचार करत असते, हा झोपला की पटकन मी डिझाईन काढेन. त्यावेळेला अद्वैत तिला म्हणतो, तू निवांत झोप, कारण मला ना उद्या स्वामीनाथांच्यासाठी प्रोजेक्ट तयार करायचा आहे, त्यांना प्रेझेंटेशन करायचं आहे, त्यामुळे मला आज रात्रभर काम करायला लागणार आहे आणि तू मात्र निवांतपणे झोप, जेणेकरून माझ्यामुळे तुला काही त्रास नको. असं म्हटल्यावर ती कला विचार करते, अरे देवा, आता ह्या चांदेकरला जागं राहून काम करायचंय, मग माझं कसं काय काम होणार, मी कधी काम करणार, असा विचार करत कला आता रात्रभर इकडून तिकडे तिकडून तिकडे कूस बदलत असते. हा कधी झोपेल हा कधी झोपेल असा विचार करत असताना तिचे डोळे मिटायला लागतात. पण मिटणारे डोळे ताडकन उघडत कला विचार करते, नाही नाही, काहीही करून मला माझं काम पूर्ण करायलाच पाहिजे. आणि एका डोळ्याने ती आता अद्वैत झोपलाय का झोपलाय का हे पाहत असते, तर अद्वैत तिच्याकडे टक लावून पाहत असतो की ही कधी उठते कधी उठते, असा आता दोघांचा आता दोघांचा बोका मांजरीचा गेम चालू असतो. बराच वेळ कला आता इकडे तिकडे पाहते आणि चांदेकर झोप आता, लाईट्स ऑफ कर. यावरती अद्वैत म्हणतो, नाही नाही, मला थोडंसं काम आहे, तू बघ तुझं काय करायचं. असं म्हटल्यावरती कला बराच वेळ जागी राहते. पण अचानक काम करता करता अद्वैतला झोप लागते अशी तो ॲक्टिंग करतो. मग मात्र अद्वैतला झोप लागले म्हटल्यावरती कला पटकन उठून काम करायला लागते, तर अद्वैत तिच्या पाठोपाठ उठतो. कला म्हणते, काय चाललंय काय तुझं चांदेकर, झोप ना. अद्वैत म्हणतो, हो झोपतोय मी. कला विचार करते, नाही, आज जर का मी काम नाही केलं तर मात्र चांदेकरांच्या पेढीचं नाव पण खराब होईल, कारण स्वामीनाथनला वेळेमध्ये डिझाईन नाही पोचल्या तर पेढीचं नाव खराब करून उगाचच मग मात्र मार्केटमधलं चांदेकरांच्या पेढीचं मार्केट व्हॅल्यू कमी व्हायला नको, त्यामुळे काहीही करून आज आज मला काम करायलाच पाहिजे. त्याच वेळेला मग मात्र अद्वैत विचार करतो, नाही नाही, ही जर का हिने जर का काम केलं नाही तर मात्र उद्या स्वामीनाथनला डिझाईन काय दाखवायची, त्यामुळे हिला डिझाईन करायलाच पाहिजे. आणि त्याच वेळेला आता मात्र अद्वैत झोपण्याची ॲक्टिंग करतो, जेणेकरून कला जाऊन डिझाईन काढेल. मग अद्वैत झोपी जाण्याची ॲक्टिंग करतो, कला उठते, जेणेकरून पटकन तिला आता डिझाईन काढता येतील. म्हणून कला हळूच हळूच इकडे तिकडे पाहते, उठते आणि डिझाईन काढण्यासाठी खाली येते. कला उठते, पाठोपाठ अद्वैत उठतो. कला आपली तोपर्यंत डायरी हातात घेऊन उभी असते. अद्वैत म्हणतो, कसली आहे ही डायरी? यावरती कला म्हणते, हो तुला जे वाटतंय तेच आहे, पण आता मी डिझाईन काढू का? अद्वैत म्हणतो, मग इतकी नाटकं कशासाठी केलीस? कला म्हणते, कारण ज्या वेळेला मी तुला पहिल्यांदा म्हणाले होते ना की मी मदत करते, पहिल्यांदा म्हणजे ज्या वेळेला स्वामीनाथांनी सगळ्या डिझाईन रिजेक्ट केल्या त्यावेळेला खरं तर मी कोणतीही लपवाछपवी न करता तुला मदत करण्याचा प्रयत्न करत होते. पण त्यावेळेला त्यावेळेला तू मला काय म्हटलास तुला आठवतंय का? तू मला म्हटला होतास की या सगळ्यामध्ये पडायची तुला काही काही गरज नाहीये. मग जर मी तुला सांगितलं असतं की या डिझाईन माझ्या आहेत तर तू त्या डिझाईन एक्सेप्ट केल्या असत्यास का चांदेकर? नाही ना. आणि म्हणूनच म्हणूनच मला खोटं बोलावं लागलं. मला खोटं बोलण्याची काहीच गरज नव्हती, पण तुझ्यामुळे मला खोटं बोलावं लागलं, कारण तुला माझ्या डिझाईन माझ्याकडच्या डिझाईन नको होत्या. त्यानंतर सुद्धा आता तुला मी नंतर परत एकदा ज्या वेळेला डिझाईनचं म्हटलं होतं की डिझाईन म्हटलं होतं की ह्या डिझाईन खूप छान आहेत, त्यावेळेला तू काय म्हटला होतास की तुला काय कळतंय डिझाईनमधलं? म्हणजे मी जरा म्हटलो की डिझाईन चांगले आहेत तर डिझाईन चांगले आहेत म्हणतेस असं म्हटलास. म्हणून मला असं वाटलं की माझ्या कलेचा अपमान झालेला पेक्षा मी न न अपमान करता हे सगळं करते. अद्वैत म्हणतो, इतकंच होतं तर तू समोरून डिझाईन द्यायच्या होत्यास ना, आणि हे सगळं का करतेस? त्यावर ती कला म्हणते, पहिल्या वेळेला मी जे केलं ते फक्त आणि फक्त तुझी प्युअरली मदत करण्यासाठी केलं, पण नंतर मी जे करत होते ना ते मला चार पैसे मिळण्यासाठी. खरं सांगू तर मी या सगळ्यामध्ये माझ्या आईवडिलांचं घर सोडवण्याचं आहे म्हणून हे करते आहे. अद्वैत म्हणतो, ठीक आहे ना, मग आधी नाही सांगितलंस, पण नंतर ज्या वेळेला मी तुला विचारलं होतं तेव्हा सांगू शकत होतीस ना तू. यावरती मग मात्र कला म्हणते, तेव्हा माझी मर्जीच नव्हती. अद्वैत म्हणतो, बास झाला आता गप्पा टप्पा, तू सगळं हे करून घे. असं म्हणत अद्वैत आणि कला दोघं मिळून दोघं मिळून छानपैकी डिझाईन काढायला बसतात. अद्वैत आता हे असंच का ते तसंच का हे असं तसं बोलत असताना कला म्हणते, बघ मी तुला तेच सांगत होते की मी डिझाईन कंप्लीट करेन, पण त्यामध्ये तू असंच का तसंच का हे करत बसणार असशील तर मात्र मला काही जमणार नाही. यावरती अद्वैत म्हणतो, बघ बघ तुझी नाटकं किती आहेत बघ. कला म्हणते, बघितलंस तुझीच नाटकं आहेत. यावरती अद्वैत म्हणतो, माझी नाटकं? मी कसली नाटकं केली? कला म्हणते, हेच ना, तू मला रोकटोक करू नकोस. अद्वैत म्हणतो, बस इथे, मग आपण डिझाईन काढूया. दोघं जण चक्क ऐस पैस बसतात, डिझाईन काढतात आणि आता रात्री खूप उशिरा झोपतात.
त्यामुळे सकाळी कलाला उठायला उशीर होतो. उशीर झाल्यामुळे कला किचनमध्ये खूप उशिरा येते. मग तिची घाई असते. अद्वैत तिकडे येतो आणि मी तुझी मदत करतोय. कला म्हणते काय तू आणि माझी मदत? यावरती अद्वैत म्हणतो हो, कारण काल रात्री माझ्यामुळे तुला खूप उशिरापर्यंत जागून या डिझाईन कंप्लीट करायला लागल्या होत्या, त्यामुळे आता मी तुझी मदत करतो तुला काम करण्यामध्ये. कला म्हणते नको नको. अद्वैत म्हणतो का, ज्याप्रमाणे तू मी तुला म्हटलं तुला आवडलं नाही की नाही की तुला डिझाईन जमतील का, हे का ते का, तसंच मला सुद्धा हे जमत नाही ते जमत नाही असं बोललेलं आवडत नाही. हा ठीक आहे बाबा कर तू काम, असं म्हणत कला आता अद्वैतला काम करण्यासाठी सांगते. मग अद्वैत चक्क कला जे सांगेल ते सगळी मदत करतो आणि आता कलाला सांगतो लवकर लवकर सगळ्यांना ब्रेकफास्ट दे आणि आपण दोघांनी ऑफिसला जायचं आहे. आज चक्क पहिल्यांदा पहिल्यांदा अद्वैतने कलाला स्वतःहून तू ऑफिसला चल असं सांगितल्यामुळे कला जरा आश्चर्यानेच पाहायला लागते. अद्वैत म्हणतो हो मीच तुला सांगतोय की आज तू ऑफिसला चल, माझ्यासोबत ऑफिसला चल, स्वामीनाथांशी मी इंट्रोडक्शन करतोय. मग दोघंजण पटापट ब्रेकफास्ट उरकतात आणि आता ऑफिसला जायला निघतात. अद्वैत आबांना सांगतो आबा आज मी कलाला ऑफिसला घेऊन जातोय. आबा म्हणतात जा की. अद्वैत म्हणतो त्याच्यामागे खूप महत्त्वाचं कारण आहे, कारण ज्या डिझाईनवरती चांदेकर म्हणजे आता चांदेकर पेढीला कॉन्ट्रॅक्ट मिळालं होतं ना स्वामीनाथांचं, त्या डिझाईन म्हणजे त्या डिझाईन बनवणारी सानिकाची मैत्रीण दुसरी तिसरी कोणी नसून ती आपली कलाच आहे. आबा म्हणतात काय सुनबाई, मग आपल्याला कसं नाही माहिती? यावरती अद्वैत म्हणतो मला सुद्धा हे कालच कळलंय, म्हणजे मला आधी संशय होता पण काल हे सगळं कन्फर्म झालंय. आबा म्हणतात वा वा सुनबाई तू तर खूपच बाजी मारलीस असं म्हणत मग मात्र आता आबा सांगतात जा तिला घेऊन जा आणि आता आपल्या घरची सून आपल्या घरची सून इकडे छानपैकी डिझाईन करते हे आता तू सांग जा त्यांना, असं म्हणत आबा आता अद्वैतला कलासोबत पाठवतात. नैनाचा चेहरा पडतो, आपल्याला तर काही कॉन्ट्रॅक्ट मिळालं नाही पण पण हिला हिला मात्र स्वामीनाथांचं कॉन्ट्रॅक्ट मिळणार. कलाचा आता मात्र ती दुस्वास ऑलरेडी करत असते, अजून राग करायला लागते. आता अद्वैत आणि कला ऑफिसला येतात. ऑफिसला आल्यावरती स्वामीनाथन येतात आणि ते म्हणतात काल मी ज्या वेळेला इकडे आलो होतो तेव्हा तुमच्या सेक्रेटरीने मला सांगितलं की तुमचे कोणत्याही प्रकारचे हे कंप्लीट नाही आहेत, कंप्लीट नाही आहेत तर मग तुम्ही आज मला काय दाखवणार आहात? यावरती अद्वैत म्हणतो नाही नाही आज एका रात्रीमध्ये तुमचं काम झालेलं आहे. यावरती स्वामीनाथन म्हणतात एका रात्रीत काम म्हणजे ते कसं असणार आहे मला माहिती आहे ना, त्यामुळे तुमच्या कामाकडून आता मला फार काही अपेक्षाच नाही आहे. यावरती अद्वैत म्हणतो बघून तरी घ्या. स्वामीनाथन एक एक करत डिझाईन पाहायला लागतात, इतके इम्प्रेस होतात एका रात्रीत काम करणारी ही व्यक्ती तरी कोण तुमची की एका रात्रीमध्ये तिने फटाफट असं काम करून टाकलं, असं म्हणत स्वामीनाथन आता मात्र अतिच चौकशी करायला लागल्यावरती अद्वैत म्हणतो, एक मिनिट, मी तुमची भेट घडवून आणू शकतो. त्या त्या ज्यांनी डिझाईन काढलेत ना तिच्यासोबत तुमची मी भेट घडवून आणतो, असं म्हणत अद्वैत कलाला बोलवतो. आता मात्र कला आतमध्ये येते. अद्वैत सांगतो, माझ्या बायकोनेच हे सगळं केलेलं आहे, म्हणजे आत्तापर्यंत ज्या डिझाईन तुम्हाला दिल्या ना त्या सगळ्या माझ्या बायकोने दिलेल्या आहेत आणि काल रात्री पण तिने एकटीने जागून हे सगळं काम केलेलं आहे. आता मात्र स्वामीनाथन खूपच इम्प्रेस होतात आणि मिसेस चांदेकर, तुम्ही इतक्या इतक्या हुशार आहात याबद्दल खरंच आम्हाला काहीच माहीत नव्हतं, म्हणजे आज जे काम केलं ना ग्रेट वर्क, असं म्हणत आता मात्र ते खूप कौतुकाने कलाकडे पाहायला लागतात. आता कला त्यांच्या आभार मानते आणि अद्वैतचे सुद्धा आभार मानते.